उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या महायुतीच्या सन्मान्य पदाधिकारी आणि नेते मंडळींचं मी आजच्या या समारंभाला मनपूर्वक स्वागत करते. काही वेळापूर्वीच आवर्जून उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून या मंचावरती उपस्थित असलेले कोल्हापूरचे लोकप्रिय असे खासदार आणि कोल्हापूरच्या राजकारणाचे किंग मेकर म्हणून आपल्याला परिचित असलेले सन्मान्य खासदार धनंजयजी महाडिक साहेब, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत या निमित्ताने करूया. याचबरोबर त्यांच्यासोबत सन्मान्य खासदार धैर्यशीलजी माने साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. मी सन्मान्य खासदार धैर्यशीलजी माने साहेबांचं स्वागत करते. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले आपल्या सोलापूरचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते सन्मान्य डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांचंही आगमन इथं झाले. मी सन्मानपूर्वक त्यांचंही आजच्या या महाविजय सभेला इथं मनपूर्वक स्वागत करते. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र राज्याचे सचिव असलेले सन्मान्य मकरंदजी देशपांडे साहेब यांचंही स्वागत करते. भाजपाचे प्रदेशाचे नेते सन्मान्य रघुनाथजी कुलकर्णी साहेब यांचंही मी सन्मानपूर्वक इथं स्वागत करते. आणि या निमित्तानं मंचावरती दक्षिण सोलापूरचे महायुतीचे आपले फिक्स आमदार असलेले सुभाष बापू देशमुख यांचं आगमन झालंय. याचबरोबर मंचावरती सोलापूर शहर उत्तरचे पुन्हा एकदा पाचव्यांदा आमदार होण्यासाठी सज्ज असलेले आपले फिक्स आमदार सन्माननीय विजयकुमारजी देशमुख साहेब, याचबरोबर बार्शीवरून उपस्थित असलेले बार्शीचा ढाण्या वाघ पुन्हा एकदा आमदार सन्माननीय आपले राजाभाऊ राऊत साहेब यांचंही मी सन्मानपूर्वक स्वागत करते. आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी या मंचावरती उपस्थित आहेत सन्मान्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष आणि या भागाचे लोकप्रिय असे नेते सन्मान्य राजाभाऊ सरवदे यांचंही आगमन झालंय. मी त्यांचंही सन्मानपूर्वक इथं स्वागत करते. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे या मंचावरती आत्ताच या ठिकाणी उपस्थित असलेले करमाळा विधानसभेसाठी आपल्या महायुतीचे पुन्हा एकदा भावी आमदार म्हणून उपस्थित असलेले सन्मान्य दिग्विजयजी उर्फ प्रिन्स बागल साहेब यांचंही आगमन झाले. आपण टाळ्यांनी त्यांचंही इथे स्वागत करूया. याचबरोबर या मंचावरती सन्मान्य दिग्विजयजी उर्फ प्रिन्स बागल साहेब, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत इथे करूया. याचबरोबर या मंचावरती उपस्थित असलेले महायुतीच्या सर्व सन्मान्य आमंत्रित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करते. सर्वांच्या स्वागतासाठी या मंचावरती या महत्वपूर्ण अशा महाविजय सभेचं संयोजन करणारे आपल्या भाजपाचे शहर अध्यक्ष सन्मान्य नरेंद्रजी काळे साहेब, आपले ज्येष्ठ नेते असलेले सन्मान्य विक्रमजी देशमुख साहेब यांच्यासोबत मंचावरती उपस्थित असलेले सन्मान्य आमचे सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष असे नगरसेवक सन्माननीय आनंद दादा चंदन शिवे साहेब यांचंही मी सहर्ष स्वागत करते. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे सन्मान्य नेते असलेले सन्माननीय संतोष भाऊ पवार यांचंही आगमन झालंय. मी त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करावं अशी विनंती करते. महिला आघाडीच्या नेत्या आमच्या रंजिताताईंचंही मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. रंजिताताई चाकोते यांचंही आजच्या या सभेला मी मनपूर्वक स्वागत करते. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सन्माननीय किसन भाऊ जाधव हे सुद्धा मंचावरती उपस्थित आहेत. सन्माननीय किसन भाऊ जाधव यांचंही आजच्या या सभेला मी सहर्ष स्वागत करते. आणि या निमित्तानं महायुतीचे सर्व उमेदवार आणि सर्वच नेते मंडळी, पदाधिकारी मंडळी या मंचावरती उपस्थित आहेत. लाखोंच्या संख्येनं आलेल्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवारावरती भरभरून प्रेम करणाऱ्या आदरणीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या महायुतीच्या प्रेमींचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. आणि या महाविजय सभेला अवघ्या काही क्षणातच आपण इथं सुरुवात करतोय. मी पुन्हा पुन्हा विनंती करते, पोलीस प्रशासनाकडून आलेल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला पालन करायचंय, ते सांगतील तिथेच बसायचंय. कृपया कुणीही खुर्च्या मधूनच उचलू नका. लक्षात ठेवा, आतापर्यंत मोदी साहेबांच्या ज्या सभा झाल्या त्या प्रत्येक सभेला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि मोदी साहेबांनी प्रत्येकाचं कौतुक केलेलं आहे आणि आजही कौतुकास्पद असा कार्यक्रम ही सभा झाली पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यावी. या निमित्तानं या मंचावरती माढा विधानसभेसाठी महायुतीच्या आपल्या पुन्हा एकदा फिक्स आमदार होण्यासाठी लढणाऱ्या महायुतीच्या माढाच्या उमेदवार सन्मान्य मिनलताई साठे यांचंही आगमन इथं झालंय. मी मिनलताईंचं आजच्या या महाविजय सभेला मनपूर्वक स्वागत करते. उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते आणि अवघ्या काही क्षणातच या महाविजय सभेला आपण इथं सुरुवात करतोय. उपस्थित असलेल्या सर्वांना मी विनंती करते, कृपया पोलीस प्रशासनाकडून आलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करा. ते जिथे सांगतात तिथेच बसा, खुर्च्या कुणीही उचलू नका. ज्या पद्धतीनं खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच पद्धतीनं बसून ही सभा चांगली होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपलं योगदान द्या. उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विशेषतः कौतुक माझ्या सगळ्या लाडक्या भगिनींचे. लाडक्या भगिनी आज आवर्जून या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या आमच्या लाडक्या भगिनींसाठी.
आतापर्यंत आपलं कौतुक कुणी केलं का बहिणींनो? कौतुक कुणी केलं का आपलं? नाही केलं. फक्त महायुती सरकार आहे तर लाडकी बहीण आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींचे आशीर्वाद महायुतीच्या या सभेलाच आणि प्रत्येक उमेदवाराला तिथे आम्हाला अपेक्षित आहे. त्यामुळं माझ्या लाडक्या भगिनींचं विशेष कौतुक की इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळेजण आपल्या एकजुटीची ताकद महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी त्यांचे हात बळकट करताना खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण इथे आलेले आहात. तेव्हा उपस्थितांचं पुन्हा पुन्हा मनपूर्वक स्वागत आणि येत असलेल्या आलेल्या महायुतीच्या सगळ्या प्रेमींना मी विनंती करते, जिथे आपली बैठक व्यवस्था ज्या पद्धतीनं केलेली असेल त्याच पद्धतीनं बसा आणि सहकार्य करा. या भारत देशाचे लोकप्रिय नेते, या भारत देशाचे नाही तर या जगाचे लोकप्रिय नेते आणि भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं आगमन काही वेळातच इथं होतंय. सगळ्यांना उत्सुकता आहे सन्माननीय मोदी साहेबांना ऐकण्याची, सगळ्यांना उत्सुकता आहे मोदी साहेबांना बघण्याची, आहे ना? आवाज कुठे गेला? सगळ्यांना उत्सुकता आहे ना मोदी साहेबांना ऐकण्याची आणि बघण्याची? मग साहेबांच्या नावाचा जयघोष काही झाला नाही पाहिजे, झालाच नाही आतापर्यंत. शेवटपर्यंत मोदी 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 नावाचा जयघोष इतका झाला पाहिजे, इतका झाला पाहिजे. आवाज आणखी जोरात, आणखी जोरात आवाज झाला पाहिजे. बोला महायुतीचा, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात मंचावरती उपस्थित असलेले आणि आपल्या सर्वांचं आपण स्वागत करूया. क्या बात है. आणि महाविजय सभेला संबोधित करण्यासाठी मंचावरती अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या सगळ्या मान्यवरांचे काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला मनोगत ऐकायचंय आणि यासाठी मी सुरुवातीला या ठिकाणी आमंत्रित करते.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूचा जो डोम आहे त्यामध्ये मध्ये बरेच खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत, लोक उभे आहेत, महिला पाठीमागे उभे आहेत, तर पहिल्यांदा तो मधला ब्लॉक भरून घ्यायचा आहे. पोलीस प्रशासनाचे कोण अधिकारी असतील त्यांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूचा जो डोम आहे त्याच्यामध्ये मधल्या सेक्शनमध्ये खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत, पाठीमागे लोक उभे आहेत, महिला उभे आहेत, त्यांना पुढे बसवून घ्या.
धन्यवाद. आणि यानंतर या महाविजय सभेला आपण सुरुवात करतोय आणि यासाठी या मंचावरती महायुतीच्या विविध पक्षातील सर्व आमचे पदाधिकारी महोदय आवर्जून इथं उपस्थित आहेत. तेव्हा सुरुवातीला आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे आहेत आणि यासाठी मी सुरुवातीला आमंत्रित करते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष आणि रिपब्लिकन पार्टीचा बुलंद आवाज सन्मान्य राजाभाऊ सरवदे साहेबांना विनंती आणि या सभेप्रसंगी आपलं मनोगत या सभेला संबोधित करताना व्यक्त करावं. सन्मान्य राजाभाऊ सरवदे साहेब यांना आमंत्रित करते. जोरदार टाळ्याने आपण राजाभाऊ सरवदे साहेबांचं स्वागत करूया आणि या सभेप्रसंगी आपण त्यांना ऐकूया.
सर्वांना जय भीम. देशातील सर्व राष्ट्रपुरुषांना विनम्र अभिवादन. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होतंय. सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येत आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी सुरुवात भाषणाची करण्यासाठी मित्रपक्षांनी माझ्या नावाची या ठिकाणी शिफारस केली. उपस्थित सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचं बिगुल 15 ऑक्टोबरला या ठिकाणी वाजलं. 29 तारखेला फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवसामध्ये महायुतीची भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, या महायुतीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 उमेदवार महायुतीने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. बांधवांनो, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पक्षाला जरी महाराष्ट्रामध्ये एकही जागा नाही मिळाली तरी रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या